हे बघा, आपल्याला ह्या ठिकाणी आता काळ्या टाकळीचा प्लॅन्ट तोडायचा आहे, शोधायचा आहे, पूर्णतः नष्ट करायचा नाही आहे. तर ह्या ठिकाणी मी शोधलेलं आहे, पूर्ण जंगल आहे बघा. माझा कोयता हत्यार बघा, पूर्ण जंगल आहे, खूप मोठे जंगल आहे. आतमध्ये काही दिसत नाही आहे. खूप मोठा पसार आहे, डोंगर आहे. बिबट्याची, वाघाची भीती आहे. जंगली श्वापदे, घोणस, नाग, मन्यार अशा प्रकारचे अनेक भयंकर अजगर साप ह्या जंगलामध्ये असतात. भयंकर असे मोठी झाडं आहेत बघा. आणि ह्या ठिकाणी आहे तो काळ्या टाकळीचा प्लॅन्ट. हे बघा, हा आपल्याला खोडापासून पूर्ण तोडायचा नाही आहे, तर वरच्या वरच्या फांद्या तोडायच्या आहेत. तर बघा, असे ह्या वरच्या वरच्या फांद्या तोडायच्या आहेत. तर आतमध्ये पूर्णतः हे मोठं काळ्या टाकळीचं झाड आहे. वरच्या फांद्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि खालचं खोड तसंच ठेवायचं आहे. वरच्या सगळ्या फांद्या घ्यायच्या नाही, तर मोजक्या मोजक्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते पुन्हा फुटेल. नाहीतर नष्ट केल्यानंतर पुन्हा ही वनसंपदा, औषधी वनस्पती धोक्यात येतील आणि ह्या विलुप्त होतील. तर आपल्याला ह्या विलुप्त होऊन द्यायच्या नाही आहेत, म्हणून मोजक्या मोजक्या फांद्या न्यायच्या, दुसऱ्या झाडाच्या मोजक्या न्यायच्या. आणि ह्या ठिकाणी काळ्या टाकळीचा प्लांट हा मोजकाच आहे, म्हणून हे आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. तर आपण फांद्या तोडूया. तर ह्या ठिकाणी मी गंज घातलेला आहे. हे बघा, छोट्या छोट्या फांद्या मी तोडून घेतलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी आता मला हे पेंडकं बांधायचं आहे. हे बघा, हा एक कावळेचा वेल म्हणजे उपलसरीचा अनंतमुळाचा खूप निबार असतो. याने आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. हे बांधतोय, एक हाताने व्हिडिओ पकडला आहे, थोडा स्टॉप करतो कारण का एकटंच आहे. हे पहा, माझा पेंडकं हे ओझं बांधून झालेलं आहे. आता आपल्याला हे असं उचलून खांद्यावर न्यायचं आहे. गेल्यानंतर तुकडे करूया. या ठिकाणी जरा मी आता विसावा खातो, विसाव्याला थांबलेलो आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी मी विसाव्याला थांबलेलो आहे. खूप वीस किलोमीटर पाय पाय चालू आलेलो चालत आलेलो आहे.
आणि मी चाळीस किलोमीटर आतमध्ये गेलेलो आहे आणि तिथं परत मी परत रिटर्न वीस किलोमीटर राहिले आलो आहे आणि आता परत वीस किलोमीटर जायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी जरा विसावा घेतो. पहा अवतार कसा होतो. खूप कष्ट घ्यावं लागतं आणि लोकं म्हणतात का एवढं महाग, तेवढं महाग, तेवढे पैसे. तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर कितीतरी पैसे देता, पण ह्या एवढं कष्ट कर करायला किती वेळ लागतो? कमीत कमी चार पाच दिवस लागतात एवढं दोन बाटल्या सोरस काढण्यासाठी. आणि ती वनस्पती मिळाली तर ती शोधावी लागते अगोदर, नंतर आणून चार पाच दिवस एक दिवस आणायचे, तुकडे करायचे. पोतभर गौऱ्या मी दोन दिवस गोळा करून ठेवलेले आहेत आणि आता तुकडे करायचे, पूर्ण दिवस जाईल. आणि उद्या ते धुवून उद्या दिवसभर भट्टी लावायची आणि परवा दिवस संध्याकाळी राखण करायचं आणि सकाळी काढायची परवाला. म्हणजे पूर्ण पाच दिवस याच्यामध्ये जातात आणि दोन बाटल्या सोरस निघतो. बघा किती कष्ट आहे. तर पुढची प्रोसेस आपण आता चालू ठेवूया. चला आता पुढे निघूया आणि तुकडे करूया. चला या ठिकाणी मी तुकडे करून घेतलेले आहेत. हे मोठाले तुकडे हे खाली तळामध्ये ठेवायचे आणि हे त्याच्यामध्ये मीडियम तुकडे आणि छोटे तुकडे. त्याच्यानंतर हा छोटा पाला आहे, याचा छोटा छोटा पाला या कोयत्यानं या ठिकाणी या बॅटीवर ह्या लाकडावर मी या पद्धतीनं त्याचे तुकडे करून घेतले आहेत कोयत्यानी, छोटे छोटे. त्याला खूप वेळ लागतो आणि खूप कष्ट घ्यावे लागते. आणि ते आता ह्या बादलीमध्ये मोठे तुकडे धुवून ह्या हांड्यात भरणार आहे. तळामध्ये तळामध्ये मोठाले तुकडे भरणार आहे धुवून वगैरे. आणि त्याच्यानंतर शेवटी हे छोटे तुकडे टाकणार आहे, मध्यभागी मीडियम तुकडे टाकणार आहे. हे खाली पडले आपल्याला गोळा करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. एक एक तुकडा महत्त्वाचा आहे. तर या ठिकाणी हंड्यामध्ये भरून त्याची भट्टी लावायची आहे आपल्याला. त्याचं तोंड बांधून वगैरे त्याला धुवून घ्यायचे पूर्ण स्वतंत्र. आणि हे औषध इतकं पॉवरफुल आहे की संपूर्ण कोणत्याही वाताचा संधिवात, आमवात, वृस्तमवात, गठियावात, कंबरदुखी, गुडघेदुखी असे मांसपेशी दुखणे अशा अनेक प्रकारच्या आजारांचा, वातविकारांचा नाश करते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अनंतमूळ टाकायचं आहे. हे अनंतमूळ आहे जेणेकरून याचा पॉवर डबलीनं वाढतो. याची जी शक्ती आहे, याचा गुण जे आहे सोरसाचा काळ्या टाकायचा तो दुपटीनं वाढतो. आणि हे पण ताकद देणारी वनस्पती आहे, थोडी वातनाशक आहे. त्याच्यानंतर हा पुनर्नवा, हे पुनर्नवाच्यामुळे आपल्याला थोडे थोडे टाकायचे आहेत पुनर्नवा आणि अनंतमूळ. कारण का हे पुनर्नवा गठियावात डिटॉक्स करण्याचे काम करतो, आपल्या शरीरामधील डिटॉक्स करतं आणि सूजनाशक आहे. आणि शरीरात जी वाताची सूज आहे, मांसपेशींना सूज आलेली आहे, रक्त गोठलेलं आहे, ते पूर्ण नष्ट करतं आणि सूज कमी करतं. म्हणून सपोर्टिंग म्हणून हे आपल्याला औषधं वापरायचे आहेत. हे विषनाशक आहे कावळी, याला कावळी म्हणतात, अनंतमूळ सारेवा पण म्हणतात. आणि त्याच्यानंतर हा गुळवेल, हा गुळवेल पण डिटॉक्स करण्याचं काम करतं आणि वातनाशकाचं पण काम करतं. म्हणजे ह्या तीन वनस्पती आपल्याला थोडं थोडं टाकायच्या आहेत, जेणेकरून ह्या काळ्या टाकायच्या जो औषध आहे स्वरस, त्याचा रिझल्ट दुपटीनं वाढतो आणि त्याच्यातला गुण दुपटीनं वाढतो. आणि म्हणजे हे डि डिटॉक्स करण्याचं काम करतील. आणि काळी टाकळ पण एक वातनाशक आहे, सूजनाशक आहे, परंतु आपल्याला यांचा सपोर्ट द्यायचा आहे. यांचा सपोर्ट दिला तर काळी टाकळचं हे औषध हे दुपटीनं काम करतं, त्याचा रिझल्ट हा वाढतो. हे अशा ह्या वनस्पती आपल्याला थोडं थोडं याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि टाकून घेऊन आपल्याला त्याचा सोरस काढायचा आहे, भट्टी लावायची आहे. या ठिकाणी टोप आहे आणि ही भट्टी आता मी पेटवलेली आहे.
हम्म, त्यांना जागाच नाही बसायला.
मधली प्रोसेस मी दाखवलेली नाही कारण का व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. याच्यात तोंड बांधून वगैरे ते बांधून गौऱ्या लावून खड्डा घेऊन बांधून वगैरे मी आता पेटवलेला आहे.
हा हा हा.
आणि आता हा पूर्ण रातभर दिवसभर मी सकाळी दहा वाजता आपलं अकरा वाजता लावलेला आहे आणि पूर्ण दिवसभर.
चला मित्रांनो, आपण आता वाजले आहे साडेसहा. मी काल दिवसभर काळ्या टाकळीची भट्टी लावली होती सौरस काढण्यासाठी. काल दिवसभर गोवऱ्या लावल्या, खूप हात भाजले, भरपूर राखेमध्ये हात उकलले, खूप मेहनत घ्यावी लागते. कंप्लीट पाच दिवसाची प्रोसेस आहे. अगोदर दोन दिवस काळी टाकळीचं झाड शोधायचं, दुसऱ्या दिवशी आणायचं, त्याचे तुकडे करायचे, तिसऱ्या दिवशी धुवून वगैरे त्याची भट्टी लावायची आणि एक दिवस दीड पोतं गोवऱ्या गोळा करायच्या आणि खोदून तो त्याच्यामध्ये ते धुवून भरून त्याला कपडा बांधून त्याच्यावर टोप ठेवून त्या खड्ड्यामध्ये ठेवून गौऱ्या रचून पिटून द्यायचं. दिवसभर काल भट्टी लागली, रात्रभर काल ते ठेवलं, म्हणजे काल सायंकाळी काढण्यासाठी ते खूप गरम होतं म्हणून हे सकाळी काढायला आले आहे. आणि आता वाजलेत साडेसहा, थोडासा अंधार दिसतोय, परंतु याच्यानंतर उजेड आल्यानंतर ह्या ठिकाणी लोक येतात, कोणी उचकू नये म्हणून खूप लवकर यावं लागलं आहे, खूप थंडी आहे. तर आता आपण हे उचकणार आहोत. आणि काही व्हिडिओ मी मध्ये काही प्रोसेस दाखवलेली नाही, बांधायची टाकायची, खूप व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी बांधून बुटे लावलेली दाखवली. आणि आता या ठिकाणी आपण खोलूयात आणि त्याची माहिती सांगूयात. ह्या ठिकाणी तो आहे ढीग, ते विजून गेलेला आहे. ह्या ठिकाणी काही गौरं पडलेले आहेत आणि ह्या ठिकाणी हा ढीग आपल्याला खोलायचा आहे. मग आपण राख उचकूया. हे बघा, हे पाताल यंत्र, हे पूर्ण राख बाजूला केलेली आहे मी, तरी अजून काही ठिकाणी इस्तो आहे बघा. मग हे गोवरी पेटलेलं आहे, अजून गरम आहे खूप, हे अजून खूप गरम आहे, थोडं गार पडून द्यावं लागेल, खूप उष्णता आहे, चटका बसतोय. हे आहे पाताल यंत्र, ते आपल्याला उचकायचं आहे. पहा, आपण आता ते उचलणार आहोत. खूप गरम आहे तरी पण आपण काढू, उशीर झाला आहे. खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. लोक डॉक्टरला पैसे देतात पण आयुर्वेदाला पैसे द्यायला मागं पुढे बघतात. आम्हासारख्या वैद्य लोकांना हे औषध काढणं खूप कठीण प्रोसेसमधून गुजरावं लागतं. अनेक प्रकारची औषधं काढावी लागतात, जंगलात फिरावं लागतं, भीती असते सापांची, प्राण्यांची वगैरे, कठीण प्रोसेस करावे लागतात. खूप कठीण परिस्थितीतून हे प्रोसेस करावून गुजरावं लागतं. खूप गरम आहे.
हे सोडूया आपण. तर मित्रांनो, ही वनस्पती अतिशय पॉवरफुल कॅन्सरनाशकसुद्धा आहे. कॅन्सर पेशींचा रोखण्याचं काम करते. आर्तवजनक आहे. महिलांचे मासिक पाळीचे विकार म्हणजे आर्तव येण्यासाठी, मासिक पाळी सुरू होण्यासाठी, मूत्रप्रवाह पुन्हा सुरू होण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. ही वनस्पती अतिशय पॉवरफुल आहे, उष्ण प्रकारची आहे, वृक्ष आहे. याचं घृत पण बनवलं जातं, सोरस बनवलं जातं, वॉटर बेस डिस्टिलेशनद्वारे अर्क पण बनवला जातो. इथून पुढे मी डिस्टिलेशनद्वारे व्हाईट अर्क पण बनवणार आहे, वॉटर बेस, जेणेकरून तो शरीरामध्ये लवकर ऑब्झर्व होतो आणि ऑब्झर्व झाल्यामुळे त्याचं आपलं काम लगेच करतो. वनस्पती विषनाशक आहे, कोलेस्ट्रॉल घालवते, ताप, सामान्य कमजोरी दूर करते. खूप गरम आहे मित्रांनो. हे बघा सोरस, हे बघा सोरस, अजून वाफ निघते, किती गरम आहे तो हंडा. बघा हंडा, पलीकडे राख, त्याच्यातून वाफ निघते त्याच्यामधून. बघा हा कपडा बांधलेला होता आणि हा सोरस. तर मित्रांनो, याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागते. हे कष्ट घ्यायला कोणाचंही काम नाही, आमच्यासारखं वैद्य हे काम करतात. कोणी कष्ट घेऊ शकत नाही, कारण का त्याची प्रोसेस आम्हाला पारंपरिक आमच्या आजोबा पंजोबापासून परंपरेनं आमच्या चालत आलेलं आहे, म्हणून आम्हाला ते माहीत आहे. आणि ते कष्ट घ्यायची तयारी पण आमची असते. आम्हाला खूप पेशंट पाहावे लागतात. फक्त एवढंच काम नाही तर मला बाकीचे पण मुतखड्याचे, मूळव्याधाचे, कॅन्सरचे पेशंट पाहावे लागतात, अनेक प्रकारचे लिव्हरचे पेशंट पाहावे लागतात. म्हणून मला ह्या गोष्टीसाठीच वेळ देऊन उपयोग नाही, कारण का आता याच्यामध्ये फक्त दोन बाटल्या, दोन पॅकेजचा माल तयार झालेला आहे आणि मेहनत मात्र पाच दिवस गेलेला आहे. याला खूप मेहनत मेहनत जास्त आहे, कारण त्याचं गुणकारी पण तेवढी वनस्पती आहे, मेहनत खूप आहे, पण इन्कम तेवढा त्याच्यामध्ये नाही आहे, पण काढावं लागते. माझ्याकडं वातनाशक पॅकेज तेराशे रुपयाला आहे इतर, पण का त्याच्यामध्ये काय टाकायचं सोरसर हवा असेल तर ते मी आता दोन हजाराला केलेलं आहे. किती? दोन हजार. कारण का याला मेहनत तेवढी आहे आणि त्याचा गुणधर्म तेवढा आहे, सापडत नाही. वनस्पती एक तर दुर्मिळ आहे, ती आणावी लागते. तुम्ही तर पाहिलं असेल कसं आणलं, कसं केलं आहे. तर मी काही प्रोसेस न दाखवता व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून पटापट व्हिडिओ थोडं शॉर्टकट शॉर्टकट बनवला आहे. तुम्ही समजून घ्या कसं आहे तयार केलेलं आहे. आणि आता हे तयार झालेलं आहे. सकाळची साडेसहाला गारठ्यामध्ये आलेलो आहे. दिवसभर काल कष्ट केलेलं आहे, चार पाच दिवस कष्ट केलेलं आहे. आणि
याचा गुणधर्म म्हणजे वातनाशक, पित्तनाशक, कफनाशक आहे. श्वासरोगावर चालतं, तर डायबिटीसवर पण चालतं, पण तेवढं प्रोसेस उपलब्ध होत नाही. तर काळ्या टाकळीचे पानांचे पावडर मी करणार आहे. डायबिटीसवर, वातावर त्यामध्ये बाकीच्या वनस्पती मिसळून मी पॅकेज तयार करणार आहे, कारण का हे पुरत नाही. हे खूप कष्ट करावं लागतं, बाकीचे कामं तसेच राहतात. तर त्यासाठी तुम्ही बघितलं असं किती कष्ट आहे, म्हणून लोक म्हणतात एवढे पैसे तेवढे पैसे, पण त्याला कष्ट किती आहे हे तुम्ही पाहिलं आहे. जबरदस्त कष्ट करावं लागतं. तर यांनी म्हणजे सगळ्या प्रकारचं संधिवात, आमवात, उरुस्तंभवात, स अनेक प्रकारचे वात, कंबरदुखी, गुडघेदुखी, मांसपेशीचे दर्द, शरीरामध्ये दर्द होणे, तर मूत्र विकार आणि श्वासविकार, पोटाचे विकार, हृदयविकार, डायबिटीस, सर्व प्रकारचे वातपित्त कफनाशक अशा प्रकारची ही वनस्पती आहे. आणि सूजनाशक वनस्पती आहे, सूज कमी करणारी वनस्पती आहे, म्हणून वातामध्ये अतिशय उत्तमरित्या ही काम करते.
तसेच ही वनस्पती कृमीनाशक आहे, पोटातील किडे मारण्याचे काम करते. तसेच ही वनस्पती मूत्रघात म्हणजे मूत्र बंद झाले असेल, बंद झालेले मूत्रप्रवाह पुन्हा सुरू करण्यासाठी ह्या वनस्पतीचा उपयोग केला जायचा आणि करत आलेले आहेत पूर्वीचे लोक, आमचे पूर्वज किंवा जुने लोक, त्यांना ज्यांना याची माहिती आहे ते. आणि महिलांचे मासिक स्राव म्हणजे बंद झालेले असेल, ही वनस्पती आर्तवजनक आहे. आर्तवजनक असल्यामुळे महिलांचा मासिक स्राव बंद झाला असेल तर तो मासिक धर्म, मासिक स्राव पुन्हा चालू करण्यासाठी ह्या वनस्पतीचा उपयोग केला जायचा. जंगलातील आदिवासी लोक, खेड्यातील आदिवासी लोक याचा आर्तवजनक, महिलांची पाळी, मुलींना पाळी येण्यासाठी, मासिक धर्म चालू होण्यासाठी या वनस्पतीला उपयोग करायचे, औषध म्हणून खाऊ घालायचे आणि ते मासिक स्राव पुन्हा चालू व्हायचा, मासिक पाळी पुन्हा चालू व्हायची आणि थांबलेला मूत्रप्रवाह पुन्हा सुरू होतो. ही वनस्पती खाली ही मूत्रजनक आहे. उपदंशावर खूप काम करते. उपदंश पूर्ण वीस प्रकारचे प्रमेह बरे करते.
अशा प्रकारची कठीण प्रोसेस करावी लागते आणि कठीण मेहनत घ्यावी लागते ते सोरस काढण्यासाठी. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आणि नवीन नवीन औषधी प्रोसेस करण्यासाठी करण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी मी अनेक औषधं बनवत असतो. त्याची प्रोसेस पाहण्यासाठी, अनेक जडीबुटींची माहितीसाठी, जडीबुटी हव्या असतील तर त्यासाठी, आणि अनेक रोगांवर कोणकोणते औषध दिले जातात, रोगांवर माहिती, रोगांवर इलाज, ह्या माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Rajvaidya Ayurved चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका, माहिती आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया कळवण्यासाठी एक कमेंट करायला जरूर विसरू नका. कारण काही अशा प्रकारचे कठीण मेहनत घेऊन मी व्हिडिओ बनवत असतो. स्वतःला व्हिडिओ बनावा लागतो, स्वतःला काम करून कॅमेरा धरावा लागतो, मोबाईल धरावा लागतो, कारण का कठीण असतं काम करून मोबाईल व्हिडिओ शूट करायचा खूप कठीण काम असतं. मला एकट्याला करावं होतं, माझ्याकडं काय कोणी कॅमेरामन नाही आहे, मी स्वतः करतो. ते परत एडिट करावं लागतं, परत ही कामं करावं लागतात, लोकांना औषध द्यावे लागतात, रानात फिरावं लागतं. रानामध्ये खूप वाघांची भीती असते, जंगल असतं, खूप सापांची भीती असते, रिस्की काम असतं. म्हणून याच्यामध्ये काही तेवढा इन्कम नाही. म्हणून तुम्ही दवाखान्यामध्ये खूप पैसे घालता, परंतु अशा ठिकाणी आयुर्वेदाकडे आल्यानंतर तुम्ही तुम्ही मागं पुढं पाहता, कमी जास्त पैसे, जास्त पैसे म्हणता, एवढे पैसे म्हणता, परंतु आम्हाला किती मेहनत आहे आणि शिवाय गुणकारी आहे, याचा साईड इफेक्ट नाही.
तर मित्रांनो, चला भेटूया एका पुढच्या नवीन माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Thank you for watching my video. चला.